आमणापूर- येळावी मार्गावरील रेल्वेच्या पुलाखाली पाणी, चिखल साचण्याने शेतकरी त्रस्त, समांतर पर्यायी मार्गाची मागणी. येळावी आमणापूर मार्गावरील रेल्वे गेट नंबर 115 खाली नेहमीच पाणी साचत आहे. भौगोलिक परिस्थिती लक्षात न घेत बांधलेल्या भुयारी पुलात नेहमीच पाणी साचून राहिलेले असते. शिवाय पुलाखाली दोन्ही बाजूला गाळ साचून चिखल झालाय. दलदलीत पानकणीस वाढू लागले आहे. समोरून चारचाकी आल्यास दुचाकीला दोन्ही बाजूच्या चिखलातून गाडी काढावी लागत असून यामुळे लहान मोठ्या अपघाताची शक्यता आहे. सतत साचणारे पाणी आणि चिखल यामुळे पुलातून चालत जाणे मुश्किल होऊन बसले आहे. याचा नाहक त्रास विद्यार्थी, महिला, शेतकरी, दूध उत्पादक, प्रवासी यांना होत आहे. गेट नंबर 115 येथील कोणत्याही भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता बांधलेल्या या भुयारी पुलामध्ये आजूबाजूच्या निचरा चरीमुळे पाणी साचणे साहजिकच आहे. यामुळे येळावी आमणापूरसह परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. परंतु वारंवार पत्रव्यवहार करूनही रेल्वे प्रशासन याची कोणतीही दखल घेत नाही. यापूर्वी आमणापूर ग्रामस्थांनी थेट भुयारी पुलाखाली पाण्यात बसून आंदोलन केलं आहे. याशिवाय रेल्वे अधिकारी, कंत्राटदार यांना हार घालून गांधीगिरी आंदोलन केलं आहे. भौगोलिक परिस्थिती अनुकूल नसतानाही रेल्वेने भुयारी पूल उभारला. जलवाहिनीचे काम दुसऱ्यांदा करूनही पुलात साचणारे पाणी संपूर्ण पाणी काढण्यात अपयश आले. त्यामुळे साचलेल्या पाण्यातून प्रवास करावा लागत आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका आहे. काळ्या मातीमुळे भविष्यात अपघाताची भीती आहे. पुलाखाली पाणी साचल्याने येळावी आमणापूर हा मार्ग पावसाळ्यात वाहतुकीस पूर्णपणे बंद राहतो. शेतकऱ्यांना शेतात जाणे येणे मुश्किल होऊन बसलेले आहे. या पुलाखाली नेहमीच पाणी साचून राहत असल्याने शेतकऱ्यांनी गेट नंबर 115, 114 पर्यंत रेल्वे लाईनशी समांतर पर्यायी मार्गाची मागणी केलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Amnapur.